नमस्कार. ज्ञानेश्वरी नित्यपाठमधील आपण आज एकोणसाठ ते पासष्ट श्लोक बघणार आहोत. अठ्ठावन्नपर्यंत आपण बघितले होते अगोदर. या देहाची हे दशा आणि आत्मा तो एथ ऐसा पै नित्यसिद्ध आपैसा अनादिपणे. तेराव्या अध्यायातील अकराशे सात काही ज्ञानेश्वरींमध्ये आणि काही ठिकाणी अकराशे सहावी ओवी आहे. ठीक आहे की या देहाची काय दशा आहे? आत्मा जो आहे तो नित्य आहे, मुक्त आहे, कुठेच लिंपत नाही. तो स्वतः सिद्ध आहे किंवा सिद्ध नाही याच्यावरही आपण भाष्य करू शकत नाही, पण तो अनादी आहे, अनंत आहे. आता हा जो श्लोक आहे तो आलेला आहे एकतीसावा श्लोक आहे गीतेतील तेराव्या अध्यायातून. अनादित्वात निर्गुणत्वात परमात्मा अमव अयमव्ययः शरीरस्थोपि कौंतेय न करोति न लिप्यते. म्हणजे आत्ता आपण जसं म्हटलं की कौ हे कौंतेया, हे कुंतीपुत्रा, की आत्मा जो आहे निर्गुण निराकार आहे, अव्यय आहे, कधीच व्यय न होणार आहे, तो गुणरहित आहे, त्यानंतर सर्व शरीरांमध्ये आहे आणि असूनही तो कुठेही सगळे कामं करताना दिसतो, दिसतं शरीर, आणि तो व्यक्ती पण काम करताना दिसतो, सगळ्या गोष्टी चालताना दिसतात, बोलताना बोलताना दिसतात, पण तो तिथे लिंपत नाही. म्हणजे तो सगळ्या कर्मांपासून अलिप्त पण आहे. हे या श्लोकावर आधारित आता तीन चार श्लोक येणार आहेत. त्यातली अकराशे सहावी आणि सातवी, कुठे अकराशे सहा कुठे अकराशे सात आहे, तिथे त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही देवा देहाची जी अवस्था आहे ती आत्मा जो अनादी आहे त्याच्या आधारित आहे आणि आत्मा नित्य आहे आणि स्वतः सिद्ध पण आहे. पण मग स्वतः सिद्ध आहे तर सर्वांची इच्छा पूर्ण का नाही करत वगैरे असे असे विविध प्रश्न निर्माण होतात. तर त्यावेळेला त्याचं असं आहे की त्याच्या इच्छेनेच पूर्ण विश्व चालत असतं. वृक्षाची ही पानं हाले ज्याची सत्ता, तर हे सगळं काही सुरू असतं आणि आपण त्याच्याशी एकरूप राहिलो, त्याच्या आधाराने त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याशी एकरूप होऊन काम केलं तर आपलं सुद्धा योग्य रूप होऊन भक्तरूप होऊन आपले पण कर्म भगवंताला पोहोचू शकतात. ठीक आहे. याच श्लोकात अजून दुसरा अजून एक अजून दुसरी एक ओवी आहे. सकळ ना निष्कळू, अक्रिय ना क्रियाशीळ, कृश ना स्थूळ निर्गुणपणे. की ही अकराशे आठ किंवा अकराशे सात काही काही ठिकाणी आहे ओवी आलेली, की सकळ म्हणजे तो संपूर्णपणे सर्वत्र आहे असंही नाही, आणि निष्कळ जो कुठेच नाही असंही नाही, अक्रिय पण नाही आहे आणि क्रियाशील पण नाही आहे. तो काहीच काम करत नाही आणि सगळेच कामं करत आहे असंही नाही. कृश ना स्थूळ, तू कृश म्हणजे असा किडकिडीत, आपल्या इथं काय म्हणतात त्याला की एक किडकिडीत व्यक्ती आहे, म्हणजे काही समजा त्या माणसाने काही खाल्लं नाही वगैरे वगैरे तर आपण म्हणतो की अरे किती कृश झालेलं आहे. तसं तो एकदम बारीक व्यक्ती पण नाही आणि स्थूळ पण नाही, एका जागी बसलेला गलेलठ्ठ व्यक्ती पण नाही. तो निर्गुणपणे सर्वत्र आहे, सगळ्या ठिकाणी त्याच्याच भरोश्यावर सगळं चालतं, पण त्याच्याकडे त्याचं त्या कर्माचं कर्तृत्व जात नाही. किती सुंदर आहे बघा, निर्गुणपणे आहे तो, निर्गुण निराकार आहे. साठावी ओवी ही. अजून एक ओवी यावर आहे, आनंद ना निरानंदू एक ना विविधू मुक्त ना बद्धू आत्मपणे. ही पण अकराशे अकरा म्हणजे एक हजार एकशे अकरावी ओवी आहे तेराव्या अध्यायातील, आणि काही ठिकाणी अकराशे दहा पण आहे. की तो आता आत्मा आहे, तो सच्चिदानंद रूप परमात्मा आहे. तो आपल्याला असं वाटतं की आपल्याला सांगितलंय की तो आनंद स्वरूप आहे, तर त्यामुळे आनंद आहे असं वाटतं, पण तो आनंदही नाही आहे आणि निरानंद पण नाही आहे, दुःखी पण नाही आहे, सुखी पण नाही आहे, तो एकही नाही, विविधही नाही आहे, विविधही नाही. म्हणजे याला <clears throat> शेवटी असं म्हणतात ना की एकोहम बहुस्याम, एकातनं सगळं काय झालं, पण एक म्हणणं सुद्धा त्याला एक गुन्हाच आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणणं सुद्धा एक गुन्हाच आहे, कारण की त्याचं वर्णच होऊ शकत नाही, वर्णन करताच होऊ शकत नाही. तो मुक्तही नाही, बद्धही नाही आहे, तो आत्मपणे आहेच आहे फक्त. इतकं सुंदर आहे बघा म्हणजे. तर हे पुन्हा बघू की या एकतीसाव्या श्लोकावर आधारित आहे. अनादित्वात निर्गुणत्वात परमात्मा अयमव्ययः शरीरस्थोपि कौंतेय न करोति न लिप्यते. की गुणरहित जो अनादी परमात्मा आहे, जो अव्यय आहे, तो सर्वत्र स्थित आहे असं वाटतं, पण तो कुठेच सगळे कामं लिप्त असून करतोय असं वाटतं, पण तो कुठेच लिप्त नाही. असा जो परमात्मा आहे त्याचं हे वर्णन आहे. त्याच्याशी आपण एकरूप झाला तर किती सुंदर होईल. आपण या सर्व गोष्टींच्या पलीकडे चाललो जाऊ असं त्यांना म्हणायचं. पुढली जी ओवी आहे ते परमतत्व पार्था होती ते सर्वथा जी आत्मानात्म व्यवस्था राजहंस, बासष्टावी ओवी, तेराव्या अध्यायातील अकराशे त्रेचाळ कुठे अकराशे बेचाळ आलेली आहे. चौतीसावा जो श्लोक आहे क्षेत्र क्षेत्रज्ञो एवं अंतरम ज्ञानचक्षुषा भूत प्रकृती भूत प्रकृती मोक्षम च ये विदुर्यांती ते परम. म्हणजे काय की जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याचं अंतर आणि भूतांच्या रूपाने असणारं जे मोक्ष, ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या वगैरे सगळे समजून घेतात आणि ज्ञानाने जाणून घेतात आणि त्याप्रमाणे आचरण करतात, योगरूप होतात, भक्तरूप होतात, ते परमपदाला जातात. परम परम म्हणजे परमपदाला जातात असा यांनी अर्थ असा दिलेला आहे. या क्षेत्र याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे अंतर आणि भूतांच्या रूपाने असणारा प्रकृतीचा मोक्ष म्हणजे तिचे मिथ्यात्व अथवा अन अनामत अनात्मत्व जे ज्ञानदृष्टीने जाणतात ते परमपदाला जातात. आता आपण सोप्या भाषेत बघितलं की आपल्याला ज्ञानदृष्टी आली, आपण त्या परमपदाला पोहोचलो तर आपले सगळे कामं पूजेसारखे होतात. ठीक आहे. आणि नंतर मग आपण एखादा राजहंस प पक्षी जो असतो, जसं पाण्यात एकदम मस्त राजासारखा स्वैरचरण करत असतो, तसं ते तो आपण म्हणजे या जगात व्यवस्थित राहत असतो की जसं माळी जेवते गेले तेवते निवांतचे गेले, तैसे ऐसे पाणी ऐसे हुआ, इतकं सुंदर जीवन होऊन जातं आपलं. त्याबद्दल ते बोलतायत. ते परमत्व पा तत्व पार्था होती ते सर्वथा जे आत्मानात्मव्यवस्था राजहंसी. यांनी एक काय अर्थ दिलाय बघा इथे, अकराशे बेचाळीस अवयव आहे, काही ठिकाणी त्रेचाळीस पण आहे, की अर्जुना असं जे परब्रह्म ते जे सत्पुरुष अनात्मा व आत्मा यास विचाराने वेगळे जाणण्यास राजहंसाप्रमाणे असतात ते पूर्णपणे होतं. म्हणजे म्हणजे ज्यांचं जीवन परिपूर्ण झालेलं आहे ते राजहंसासारखे नित्यमुक्त राहतात आणि खूप सुंदर जीवन असतं. बघा तुम्ही, आपल्याला बरेचदा वाटतं की खूप श्रीमंत आहे, खूप प्रसिद्ध आहे, खूप पॉवरफुल लोक आहेत, ते खूप सुखी असतील, पण तसं नसतं. असे जे लोक असतात, अशी जी खरं तर त्यांना लोक म्हणणंही चांगलं म्हणजे योग्य नाही आहे, असे जे परमपदाला पोहोचलेले लोक असतात ते खरं आनंदाचं, खरं भगवत स्वरूप जीवन जगत असतात असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. आणि काय सुंदर श्रीकृष्णांनी पण काय सुंदर सांगितलंय बघा. तर असं आपल्याला प्रत्येकाला असं जीवन जगायचं आणि प्रत्येकजण जगू शकतो असे माझे स्वामीजी म्हणायचे. इव्हन ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्ण म्हणतात म्हणताहेत की प्रत्येकाला याचा अधिकार आहे आणि प्रत्येकजण असं जीवन जगू शकतो.
आता पुढला श्लोक जो आहे किती व्यवस्थित म्हणजे गुंफण केली आहे बघा तुम्ही ज्ञानेश्वरी नित्यपाठाची. बघा, ऐसीने जे निज ज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगद्रूपा मनी साठवूनी माते. दहाव्या अध्यायातील एकशे सतरावी ओवी आहे. ठीक आहे. आणि ती आठवा जो श्लोक आहे त्यावर आधारित आहे. आठवा श्लोक काय आहे? अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्व प्रवर्तते इति मत्वा भज भजन्ते मां बुधाभाव समन्वितः. की या सर्व जगाचं जे आदिकारण आहे, या पूर्ण जगाची उत्पत्ती आहे ती भगवंतापासून निर्माण होते. आणि जेव्हा त्या भगवंताबद्दल आपल्याला खूपच त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच दिसत नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही जाणवत नाही, त्याच्या व्यतिरिक्त आपण राहू शकत नाही, असं आपण भक्तरूप जेव्हा होऊन राहतो त्यावेळेला ते विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असे होतात आणि युजी युंजती योगा असे पण होऊन जातात. आणि मग ते जसं आदल्या ओळीत आपण बघितलं तसं ते राजहंसासारखे जीवन जगतात. म्हणजे काय की त्याचं पुढलं मग वर्णन आलेलं आहे की हे जे निजज्ञानी झालेले लोक आहेत, मंडळी आहेत की संत महंत आहेत की योगी म्हणा, भक्त म्हणा, त्या या पूर्ण जगात खेळत सुखे त्रिभुवन, या पूर्ण त्रिभुवनात इतकं सुंदर जीवन जगत असतात की पूर्ण जगाशी एकरूप होऊन जगतरूपा मनी साठवून वाहते की मला साठवून पूर्ण जगात ते एक सुंदर जीवन जगत असतात. यांनी याचा अर्थ काय दिला आपण बघू. ऐसीने जे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगतरूपा मनी साठवून माते. यांनी असा दिलेला अर्थ की अशा माझ्या ज्ञानाने युक्त झालेले आत्मज्ञानी आहेत ते मी जो जगद्रूप त्याला अंतःकरणात साठवून <clears throat> साठवून त्रैलोक्यात सु सुखाने क्रीडा आणि व्यवहार करत असतात. <clears throat> की भगवंताला आवडेल असंच जीवन ते जगतात. कधीही नियमांच्या विरोधात जात नाही, नियमांना तोडत नाहीत, नियमांमध्ये राहतात, सगळे रूल्स अँड रेग्युलेशन, सगळे एथिक्स अँड व्हॅल्यूज पाळतात, की मानवी व्यवहार मानवतेने करत असतात आणि सगळं व्यवस्थित करतात. त्यांचं जीवन इतकं सुंदर होऊन जातं की असं वाटतं की सगळ्यांना मग आदर्श वाटतं की असंच जीवन आपण पण जगावं असं बऱ्याच जण बरेच जणांना वाटतं आणि ते एक आदर्श जीवन जगत असतात आणि आदर्श रूप होऊन जातात. त्यांचं जीवन कसं होऊन जातं? हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. चौसष्टावा चौसष्टावी ओवी.
बाराव्या अध्यायातील दोनशे तेरावी ओळी आहे, कुठे दोनशे अजून काहीतरी आहे, बारा दोनशे चौदा काय काही, ठीक आहे. की ही जी ओळी आहे ती तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्ट येन केनचित अनिकेत स्थिरमतिर्भक्ती मानमे प्रियो नरः, एकोणीसाव्या श्लोक जो आहे बाराव्यातील त्याच्यावर आधारित आहे की त्यांच्याकरता तुल्य निंदा, तुल्य निंदा, निंदा काय आणि स्तुती काय सारखं होऊन जातं, ते संतुष्ट राहतात आणि त्यांच्या दृष्टीने मौन काय आणि बोलणं काय. त्यानंतर मग घर असलं काय, अनिकेत तुम्हाला माहिती आहे की घर असलं काय नसलं काय, इथे राहिलं काय तिथे राहिलं काय, पण ते संतोष वृत्तीने राहतात आणि स्थिर बुद्धीमध्ये राहतात आणि ते भक्तरूप होऊन राहतात. विभक्त नसा तरीच भक्त म्हणा, जसं आपण नेहमी म्हणतो तसे ते राहतात. आणि हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, त्यांची पूर्ण मती हे विश्व पूर्ण भगवंताचंच स्थान आहे आणि आप आपण त्याच्याशी एकरूप असं त्यांचं मत होऊन जातं आणि ते त्याच्याशी एकरूप राहतात. आणि किंबहुना चराचर आपणच झाला, ते स्वतःलाच पूर्ण चराचर आणि आचारामध्ये बघतात आणि आपल्याला त्याच्यात बघतात आणि त्याच्यात आपल्याला बघतात. म्हणजे त्यांना त्यांचं स्वतःचं रिफ्लेक्शन त्यांना त्याच्यात दिसतं आणि ते रिफ्लेक्शन त्यांना स्वतःमध्ये दिसतं. जसं यत पिंडी तत् ब्रह्मांडी असं त्यांना अनुभव सतत यायला लागतो आणि इतकं सुंदर जीवन होऊन जातं की असंच सर्वांचं जीवन असं असं वाटायला लागतं. म्हणजे पसायदानामध्ये जे आलं ना की सगळेच्या सगळे आत्मज्ञानी व्हावे, तसे सगळेजण इतकं सुंदर जीवन जगायला जगायला लागले तर काय किती सुंदर होऊन जाईल ना, किती सुंदर जग होईल बघा. की ज्ञानेश्वरांचं पसायदान जर का अस्तित्वात आलं किती सुंदर जग होईल. आणि यावर तर भगवंत काय म्हणतात की असे जर का सर्वत्र भक्त निर्माण झाले तर त्यांना मी माझ्या माथ्याचा मुकुट करतो, अक्षरशः ते लिहिलेलं आहे याच्यात. मग याहीवरी पार्था माझ्या भजनी आस्था तरी तया ते मी माथा मुकुट करी. पासष्टावी ओवी ज्ञानेश्वरी नित्यपाठ. आणि बाराव्या अध्यायात कुठे दोनशे चौदा, कुठे दोनशे तेरा, कुठे दोनशे पंधरा पण आलेली आहे. ठीक आहे ही ओवी. त्याचा अर्थ यांनी काय दिलेला आहे बघा की उत्तम असे जे भक्त असतात आणि त्यांनी त्यांना माझ्या भजनाच्या ठिकाणी आस्था असते, त्यांना मी आपल्या डोक्यावरचा मुकुट करतो अक्षरशः. म्हणजे किती सुंदर आहे बघा की जसं ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन नाचतात लोक की माऊली माऊली करून, तसं त्या भक्ताला मी माझ्या डोक्यावर घेऊन नाचतो. इतकं सुंदर, म्हणजे ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन नाचणं एक गोष्ट वेगळी आहे, पण भगवंत म्हणतायत की तो भक्त मला एवढा आवडतो, बोलण्याचा अर्थ त्यांचा. आणि त्या भक्तांचं जीवन किती सुंदर राहत असेल की त्यांचं सगळं काय सगळं भगवंतच भक्त आहे. किती समर्पित जीवन राहत असेल त्यांचं की मीपणाचा लवलेशही नाही त्यांच्याजवळ, इतकं सुंदर होऊन जातं. असं आपलं जीवन व्हावं याकरता सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे, असंही ज्ञानेश्वर महाराज श्रीकृष्ण म्हणतायत, स्वामी स्वरूपानंद म्हणतायत. सगळ्यांचे साधू संत जे काय सद्गुरू असतील, गुरु असतील, ते पण हेच सांगतील. त्रिकालाबाधित सत्य आहे. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.